जीवन साधेपणाने जगणे आणि प्रत्येक क्षणाचा आनंद घेणे हाच खरा आनंद आहे. जेव्हा प्रत्येक परिस्थिती आपण सहजतेने स्वीकारतो तेव्हा आपण छोट्या छोट्या गोष्टीतसुद्धा समाधान बघतो आणि मग आपोआप आयुष्य सोपं होतं. सगळ्यांना ना जीवनामध्ये यश, शांती आणि आनंद हवा असतो, पण आपण ते प्रत्यक्षात आणू शकतो का? अनेकदा नाही. हां, तर आज आपण जाणून घेणार आहोत की आपण आपले जीवन कसे साधे आणि आनंदी बनवू शकतो. साध्या सरळ जीवनाचा अर्थ तरी नक्की काय? सुखी जीवन म्हणजे जास्त पैसा, मोठी गाडी, अलिशान घर असे अनेकांना वाटते, पण सत्य वेगळंच आहे. जेव्हा आपल्याला आपल्या गरजेपेक्षा जास्त हवं असतं तेव्हा आपण स्वतःला दुःखी करतो. जे काही आहे त्यात समाधानी राहायला शिकलो तर जीवन आपोआप साधे सरळ होईल. प्रत्येक दिवसाची सुरुवात या विचारांनीच करा की आपल्याकडे जे आहे ते अद्भुत आहे, खूप छान आहे. जे आज आहे तुमच्याकडे ते एकेकाळी तुमच्याकडे नव्हतं. छोट्या छोट्या गोष्टीत आनंद आहे आणि तो ओळखा. जसं की चहा पितानाचा पहिला तो घोट, खूप भूक लागलेली असताना ते काहीही मध्ये पुढ्यात येऊ द्या, मग तो पहिला घास, आपल्या मुलांचं छान असं सुंदर असं हसणं, बागडणं आणि अशाच अजून छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद आहे. सकारात्मक विचार जर तुमचे असतील तर कोणतीही अडचण आली ना तर ती संधी म्हणूनच मग तुम्ही पाहाल. आयुष्य खूप साधं आणि सोपं आहे. आपल्याला फक्त त्याकडे योग्य दृष्टिकोनातून पाहावं लागेल. मग गृहिणी असो किंवा इतर कोणीही, जेव्हा आपण आपला आनंद ओळखतो आणि छोट्या छोट्या गोष्टी समाधान शोधतो ना, तेव्हा आपले जीवन अगदी सोपे होते आणि आनंदी होते. आनंद हा ना बाह्य गोष्टींमध्ये नसतो, तर तो आपल्या स्वतःच्या दृष्टिकोनात असतो. आपल्या छोट्या छोट्या कामातही जर आपल्याला समाधान आणि आनंद मिळाला ना तर जीवन सोपं आणि आनंदी होऊ शकतं. चला तर मग आजपासून एक नवीन पाऊल टाकूया, जीवन सोपे करूया आणि प्रत्येक क्षण आनंदाने जगूया.